दक्षिण विशेषतः भर देतो दक्षिण यासाठी घेत आहेत. मात्र कसं बघता आज प्रियंका गांधींची सभा?
नक्कीच जो तो पक्ष आपापल्या पद्धतीने आपापले प्रतिनिधी जे देशाचे नेतृत्व करतात त्यांना आणण्याचा प्रयत्न करतो, त्यांचा त्यांचा विषय ते मांडण्याचा प्रयत्न करतात. पण यामध्ये आम्ही 10 महायुतीच्या उमेदवारांच्या वतीने आदरणीय योगी साहेब आज कोल्हापूरमध्ये येत आहेत. नक्कीच याचा फायदा सर्व Maharashtra तल्या असेल किंवा कोल्हापूर जिल्ह्यातील तमाम योगीजींवरती प्रेम करणारे असतील त्यांना नक्कीच एक संदेश देतील की कशा पद्धतीने या निवडणुकीमध्ये सामोरं जात असताना एकत्रितरित्या एकी ठेवून पुढे जाण्याची भूमिका योगीजी मांडतात.
योगी आदित्यनाथ.
थोडंसं घोरपडे साहेब खाली. एका बाजूला 3 ते 4 दिवसच प्रचारासाठी, मोजकेच 2 दिवस प्रचारासाठी राहिलेले आहेत. ज्या दिवशीच निवडणूक जाहीर झाली आणि महायुतीचे उमेदवार जाहीर झाल्यानंतर जनतेने जे अपेक्षित सरकार होतं ते त्यांच्या मनामध्ये ठरवून त्या त्या पद्धतीने जनता अत्यंत चांगल्या पद्धतीने प्रतिसाद देत जे अपेक्षित सरकार आहे त्याला साथ देण्याची भूमिका जनतेने ठरवली आणि त्याच पद्धतीने प्रतिसाद आम्हा सगळ्या महायुतीच्या उमेदवारांना मिळत आहे कोल्हापूर जिल्ह्यामध्ये. त्यामुळं मला खात्री आहे की जनता ही महायुतीच्या जे आमचे सर्व उमेदवार आहेत आणि आमच्याबरोबर उभी राहील.
खरं तर हा सगळा प्रचार अंतिम टप्प्यात येत असताना मध्ये वादावादीच्या घटना देखील घडत आहेत. 2 दिवसापूर्वी कशी घटना बघता ज्या पद्धतीने आता हे सगळं
थोडंसं कार्यकर्त्यांमध्ये जोश उत्साह असतो, पण आम्ही प्रत्येक कार्यकर्त्याला आमच्या सांगितलेलं आहे की निवडणूक आहे, निवडणुकीचे कायद्याचं पालन करून ज्या गोष्टी आहेत त्या पाळाव्यात. काहीतरी छोटा मोठा इश्यू असतो, पण कार्यकर्ते निश्चितपणे याचं पालन करून ही निवडणूक खेळीमेळीत घेऊन विकासाच्या मुद्द्यावरतीच पुढे नेतील.
योगी सभा मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी तर मोदींच्या सभेला मात्र मुंबईमध्ये कमी प्रमाणात उद्याची तयारी.
आज
निश्चित त्या त्या मेट्रो सिटीमधला हा विषय आहे. लोकांच्या माध्यमातून किंवा थोडंसं मिसमॅनेजमेंटमध्ये सुद्धा फरक पडतो, पण मला खात्री आहे की आदरणीय योगीजी पहिल्यांदाच कोल्हापूरमध्ये येत आहेत. आई महालक्ष्मीच्या आशीर्वादाने ही सभाही व्यवस्थित होईल, कोल्हापूरचंही पावित्र्य आणि महालक्ष्मीचं दर्शन घेतील. त्याच पद्धतीनं जनतेमध्ये उत्साह आहे लोकांमध्ये की योगीजींना ऐकण्यासंदर्भात आणि योगीजींचं मत ऐकून घेण्यासंदर्भात.
योगींची सभा गेम चेंजर ठरेल असं वाटतं का शेवटच्या?
निश्चितच मी पहिलाच सांगितलं की जनतेने निवडणूक त्यांच्या हातात घेतली आहे, जनतेला अपेक्षित जे आहे ते सरकार त्यांनी ठरवलेलं आहे. पण याच्यामध्ये नक्कीच एक मोठा बूस्टर डोस या योगीजींच्या माध्यमातून लोकांना, आम्हा उमेदवारांना नक्कीच मिळेल. धन्यवाद. Thank you.